नमस्कार दादा, lokmat भक्तीमध्ये तुमचे खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
पॉलिटिक्स जे काही ऑफिसमध्ये होतं किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठल्याही टप्प्यामध्ये जे काही इंटरनल स्पर्धासाठी जे काही पॉलिटिक्स होतं किंवा त्याच्यामध्ये जी व्यक्ती पॉलिटिक्स न करते, म्हणजे जी व्यक्ती असा विचार करू शकते की जसं आता तुम्ही सांगितलं की आपण आपलं चांगलं व्हावं ह्यापेक्षा दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं, दुसऱ्यांचं बद्दल चांगलं चिंतणं हे जे आहे, पण ते समज करणारी एखादी व्यक्ती असेल आणि बाकी व्यक्ती आहेत ते त्यांच्या अगेन्स्ट होऊन जातात, तर मग ती जी व्यक्ती जी चांगला विचार करते तिचा तो एकटेपणा किंवा तो जो आहे तो कधी कधी फार डिप्रेसिंग किंवा कधी फार त्रासदायक होऊ शकतो. तर त्यावर तुम्ही काय मार्गदर्शन कराल अशा व्यक्तीला?
पहिली गोष्ट, तुम्ही विचार काय करता हे सांगायची गरज आहे का कोणाला? तुम्ही जेवढे बोलाल तेवढे लोक तुमच्या विरोधात जातील, बरोबर की नाही? म्हणून आपले विचार आपल्याचकडे ठेवायचे असतात, बरोबर की नाही? तुमच्या विचार काय ते लोकांना ओळखता येत नाहीत ना, बरोबर की नाही? पण एक गोष्ट आहे की तुमचे जे चांगले विचार आहेत ना, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात, माहिती आहे तुम्हाला, की तुमच्या विचारांप्रमाणे तुमच्याकडे व्यक्ती अट्रॅक्ट होतात, बरोबर?
हां.
तर हे जे अट्रॅक्शन आहे लोकांचं, म्हणजे तुमच्या विचारांप्रमाणे लोक तुमच्या जवळ येतील. आता ऑफिसमध्ये अशी परिस्थिती असते की तुम्ही तिथे जे आहेत त्यांच्याबरोबर राहायला लागतं तुम्हाला, बरोबर ना? मग त्यांच्याकडे आपला शहाणपण दाखवायचं नाही कधीच. त्यांना जर काही पटत नसेल तर आपण त्यांना जाऊन सांगायची गरज नाही की तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. तुम्हाला जर त्यांना शिकवायचं असेल तर तुम्ही माझं रील पाठवू शकता त्यांना, पण तुम्ही जर शिकवायचा प्रयत्न केला तर ते म्हणणार खूप शिकले, मोठी माहिती आहे आम्हाला, समजलं ना?
<laughs>
म्हणून आपण लोकांपर्यंत व्यक्त होण्याची काही गरजच नसते. पहिल्यांदा आपण आपल्याच कडे ठेवायचे ते ना विचार हे, समजलं? हा पहिली गोष्ट. आणि एकटेपणा जर तुम्ही म्हणाल तर टॉपला तुम्ही गेला की तुम्ही एकटेच असतात नेहमी, लक्षात ठेवायचं. There is no crowd at the top. मग शेवटी तुम्ही यशस्वी झाल्यानंतर एकटेच पडणार आहेत. त्यामुळे एकटेपणा हा महत्त्वाचाच आहे, कारण जसं तुम्ही वरच्या लेवलला जाता तर माणसं कमी कमी होत जातात ना. असे वाईट विचार करणारे लोक खूप आहेत, चांगले विचार करणारे लोक फार कमी कमी आहेत, समजलं ना? म्हणून पहिली गोष्ट मी सांगितली की दुसऱ्यांशी व्यक्त होण्याची गरज नाही. तुम्ही दुसऱ्यांना जर शिकवायला गेला की असं करू नका त्याची, तर तुम्हाला ते त्रास होईल, बरोबर? दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे की तुम्ही जेवढं शुभचिंतन कराल तेवढी तुमची रिलेशन्स सगळ्यांची चांगली होतील. तुम्ही करून बघा, तुम्ही चांगलं असाल, मी नाही म्हणत नाही, पण तुम्ही मुद्दाम शुभचिंतन करत नसाल हे मी नक्की सांगतो की दुसऱ्यांचं भलं व्हावं, वाईट व्हावं असं तरी वाटलं नाही. तुम्ही जर चांगले असल्यामुळे तुम्ही असा विचार करणार नाही की त्याचा वाईट होईल, पण निदान तुम्ही चांगलं व्हावं हा पण विचार करत बसणार नाही. पण आता आम्ही काय सांगतोय, jeevanvidya काय सांगते, तुम्ही दुसऱ्यांचं भलं व्हावं अशी इच्छा करा, या इच्छेने काय होणार माहिती आहे, तुमची रिलेशन्स खूप बॉन्डिंग म्हणतात ना, ते खूप चांगलं होईल. ऑफिसमध्ये सुद्धा आमचे अनुभव आहेत, आमच्याकडे जे jeevanvidya फिलॉसॉफी फॉलो करतात त्यांच्या ऑफिसमध्ये ते पॉप्युलर असतात, त्यांना सगळेजण प्रिय असतात सगळ्यांचे. हे का होतं? कारण तुम्ही नुसती त्यांच्याबद्दल चांगली इच्छा केली की ते तुम्हाला अटॅच होतात. हा एक महत्त्वाचा विषय आहे. हा विषय कुठून येतो? पुन्हा मनातून येतो. आपलं अंतर्मन सगळं एकमेकाशी जोडलेलं आहे. कारण चैतन्य शक्ती ज्याला आपण म्हणतो किंवा ज्याला आपण ईश्वर म्हणतो किंवा ज्याला आत्मशक्ती म्हणतो, ती एकच आहे, ती एकच प्रत्येकामध्ये आहे. त्यामुळे माझ्या मनात जो विचार येतो, ज्या भावना येतात, त्या तुमच्यापर्यंत पोचतात. तुम्हाला माहीत नाही पोचतात म्हणून, मला पण माहीत नसतं, पण त्या मन हे एकत्र असल्यामुळे, मन हे चैतन्य शक्तीला जोडलेलं असल्यामुळे माझ्या मनामध्ये ज्या व्हायब्रेशन येतील, कारण शेवटी विचार ही शक्ती आहे, म्हणजे व्हायब्रेशन्स आहेत, ही व्हायब्रेशन्स तुमच्यापर्यंत पोचतात, तुमच्या मनापर्यंत पोचतात आणि तुम्हाला तुमचा रिस्पॉन्स त्याप्रमाणे होतो. सो तुम्ही म्हणता की नाही बायकांना एक सिक्स सेन्स असतो, तुम्ही काय म्हणता की त्या पुरुषाची नजर वाईट आहे म्हणता की नाही.
Sixth sense.
आता नजर सेम सेम असते सगळ्यांची. नजर वाईट आहे याचा अर्थ काय की त्याच्या मनात तुमच्याबद्दलचे जे वाईट विचार आहेत ते तुमच्यापर्यंत पोचले आणि तुम्हाला त्याचं सेन्स झालं.
विचार.
आता तुम्हाला तो जास्त सेन्स असेल, मुलांना नसेल, पण तो सेन्स आतून असतोच, म्हणजे सबकॉन्शियस माइंडच्या लेवलला तो सेन्स असतोच आणि तो ॲटोमॅटिकली रिस्पॉन्ड करतो. म्हणून काही लोक तुम्हाला आवडतच नाहीत, कारण त्यांचे विचार तुमच्याबद्दल चांगले नसतात.
हो.
आणि काही लोक तुम्हाला एकदम आवडतात, जास्त संबंध नसलं आणि तो माणूस काय छान आहे, छान का, त्याचे विचार छान आहेत.
हो. हो. खरंय.
म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायचं की तुम्ही जर चांगले विचार लोकांपर्यंत केले, सर्वांचं भलं होते. म्हणून आम्ही एक हे सांगतो स्ट्रॅटेजी, तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये जो माणूस दिसेल त्याच्याबद्दल काय म्हणायचं, देवायचं भलं कर, देवायचं कल्याण कर, देवायचा संसार सुखाचं कर, देवायची भरभराट होते. आता हे चार वाक्य करायला वेळ नसेल तर एक वाक्य कुठलंही घे, देवायची भरभराट होते, देवायचं भलं होते, देवायचा संसार सुखाचं होते, काही घे तुला वाक्य, किंवा चारही वाक्य बोलू शकतो. हे जर तू मनापासून म्हणायला सुरुवात केली सगळ्यांबद्दल, मग तो शिपाई असू दे, सिक्युरिटी पर्सन असू दे, सगळ्यांबद्दल करायला सुरुवात कर आणि मग बघतो एकटी पडते की सगळे तुझ्या मागे लागते. कारण ह्यांनी काय होणार माहिती आहे, तुमची रिलेशनशिप डेव्हलप होणार आपोआप, तुला कळणार पण नाही. तुझ्या मनातले विचार ते अट्रॅक्ट करणार सबकॉन्शियस माइंड त्याचं, आणि ते accordingly they will respond to you. म्हणून you will be popular, you will be liked by everybody. एकटे पडणारच नाही तुम्ही, लक्षात ठेवा. म्हणून हे जे आमच्याकडे हे आम्ही सगळ्यांना शिकवतो ना, हे केल्याने इतके परिणाम झालेले आहेत. म्हणजे सुनेला आम्ही सांगतो सासूबद्दल म्हणत राहा, हळूहळू 2-3 महिन्यानंतर सासू चांगली वागायला लागते. असे म्हणजे काय म्हणतात तुम्हाला आश्चर्यजनक असे परिणाम जाणवत आहेत लोकांना. बॉस, जो बॉस सगळ्यांशी खडूसपणे वागतो तो बॉस तुमच्याशी चांगला वागेल. काय करायचं, बॉस दिसला रे दिसला मनात म्हणायचं देवाची भरभराट होते, देवाचं भलं होते, आज सुखी होते, एवढंच फक्त म्हणायचं मनातल्या मनात. म्हणजे काय होईल, संपूर्ण ऑफिस तुमच्या विरुद्ध राजकारण करणार नाही, तुम्हाला सगळेजण तुमच्या मागे असतील, तुम्हाला मदत करतील, सगळं काही होईल आपोआप, तुम्हाला काही करायला लागणार नाही. फक्त विचार, उच्चार आणि आचार याच्यामध्ये बदल घडवायचे. त्यांच्याबद्दल चांगली इच्छा करा, त्यांच्याशी बोलताना चांगलं बोला, एकमेकाशी टिंगल, निंदा, टॉन्ट मारण्यापेक्षा चांगलं कौतुक करा. कोणाचं करायचं असेल तर, नाही तर गप्प राहा.
हं.
कौतुक करता येत नसेल तर गप्प राहा, पण निंदा मिंदा करत बसायचं नाही.
हं.
म्हणून आम्ही नेहमी सांगतो की आपण बाहेर गॉसिपिंग करतो ना, ते गॉसिपिंग बॉसपर्यंत पोचतं, बाहेरून पण पोचतं, कारण त्याच्यामधला एक कोणतरी असतोच, तो हळूच जाऊन सांगतो तुमच्याबद्दल असं बोलत होते, प्राजक्ता तुमच्याबद्दल अशी बोलत होती, ते पोचतं.
हां. खरंय. <chuckles> हां.
आणि तुमच्या मनात जर त्याच्याबद्दल वाईट विचार असतील, बॉस तसलाच आहे, खडूस आहे, ते विचार पण त्याकडे पोचतात. म्हणजे इंटरनली पण पोचतात, एक्सटर्नली पण पोचतात, आणि शेवटी त्याचे संबंध तुमच्याशी बिघडतात. हेच जर तुम्ही त्याच्याबद्दल चांगले विचार केले, गॉसिपिंग चालू आहे, तुम्ही शांत राहायचं, तुम्ही त्याच्या भाग घ्यायचा नाही आपण, समजलं? जमल्यास बाजूला जावं, पण बाजूला गेलं तर पुन्हा एकटी पडाल. म्हणून बाजूला न जाता तिथे राहून सुद्धा तुम्ही त्याची भलं करायची साधना करू शकता. त्यांना करू दे निंदा, तुम्ही स्वतःची भली करायची साधना करू शकता. तुम्ही जेवढी साधना कराल तेवढा बॉस तुमच्यावर खुश होतो की नाही बघा. आमच्याकडे हजारो अनुभव आहेत असे की बॉसचं रिलेशन चांगलं झालेलं आहे, सगळं काही चांगलं होऊ शकतं.
हं.
फक्त तुम्हाला तुमचे विचार, उच्चार आणि आचार जेवढी मदत करते तेवढी करा, नाही जमली तर शांत बसा. हे जर तुम्ही चालू ठेवा आणि बघा तुम्ही एकटे पडता का, मला सांगा, 3 महिन्यांनी सांगा तुम्ही एकटे पडता की सगळेजण तुमच्या मागे लागतात.
<chuckles> नक्कीच.